आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन विक्रीसाठी चायनावरून आणलेल्या बारा लाखांचा इम्पोर्टेड श्वान मृत्युमुखी पडल्याने झालेले नुकसान भरून काढण्यासाठी चुलत भावानेच केली घरी चोरी नवी मुंबईतील रबाळी इथं रक्षाबंधनाला मंदिरात गेलेल्या रणजित सिंग राजपुरोहित याच्या घरी चोरीची घटना घडली होती यामध्ये चोरट्यानं सदतीस तोळं सोनं दीड किलो चांदी आणि साडेसात लाख रोख रकमेची चोरी केली होती श्वान आणि मांजर इम्पोर्ट करून त्याची विक्री करण्याचा व्यवसाय करणाऱ्या आरोपीनं चायनावरून बारा लाखांचा श्वान मागवला होता मात्र तो श्वान मृत्यूमुखी पडल्याने व्यवसायात मोठं नुकसान झाल्याने आरोपीनं आपल्याच चुलत भावाच्या घरी चोरी केल्याचं समोर आलंय

एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा होती त्या दिवशी फिर्यादी रणजित सिंग कल्याण सिंग राजपुरोहित हे त्यांच्या कुटुंबासह दर्शन घेण्यासाठी गेलेले होते मंदिर म्हणून ते परत आले त्यावेळी त्यांचा मेन गेट आणि बेडरूमचा टाळा हे तुटलेला दिसला त्यांनी आज जाऊन तपासणी केली त्याच्यामध्ये त्यांचे जवळपास पस्तीस ते सदोतीस तोळे सोने दीड किलो चांदी आणि रक्कम जवळपास साडे पंधरा लाख रुपये चोरीला गेल्याचे त्यांच्या निदर्शनास आले त्यानंतर त्यांनी पोलीस तक्रार दिली त्या तक्रारीप्रमाणे आपण गुन्हा दाखल केला रबाळे पोलीस स्टेशन गुन्हा क्रमांक चारशे बत्तीस ऑब्लिक चोवीस कलम तीनशे तीन पोट कलम पाच कलम तीनशे एकतीस पोट कलम तीन व पोट कलम चार प्रमाणे आपण गुन्हा दाखल केला घटनास्थळी स्वतः पोलीस उपायुक्त परिमंडळ हे श्री सर यांनी व्हिजिट केली एसीपी वाशी डिव्हिजन गावडे सर यांनी व्हिजिट केली तत्कालीन त्यावेळी धुमाळ सर होते क्राईम साहेब साहेब आणि डिटेक्शन ऑफिसर त्यांनी घटनास्थळी जाऊन बारकाईने पाहणी केली सध्या त्या ठिकाणी आपल्याला कुठलाही क्लू नव्हता सीसीटीव्ही फुटेजमध्ये फक्त आपल्याला तिथून एक स्कूटीवर जात असलेला इसम दिसून आला त्याचा रूट ज्यावेळी हे स्पेशल टीमने हे केलं मॅपिंग केलं त्याच्यामध्ये बाबा त्या विश्लेषण केलं त्याच्यामध्ये तो जो आहे तो फिर्यादीचा सक्का चुलत भाऊ असल्याचं दिसून आला त्यावेळी त्याला ताब्यात पंचवीस तारखेला रात्री घरातूनच ताब्यात घेतला ऍक्च्युअल मध्ये फिर्यादी आहे हा पहिल्या म्हणजे पहिल्या माळ्यावर राहतो आणि आरोपी जो आहे तो दुसऱ्या माळ्यावर राहतो जो त्याचा भाऊ आहे त्याला ताब्यात घेऊन तारखेला रात्री साधारणतः आठ वाजता इथं पोलीस स्टेशनला आणलं त्याच्याकडे पावणे दोन तास इंट्रॉगेशन करण्यात ता आलं आपल्या इंट्रॉगेशन मध्ये त्याने गुन्हा केल्याचं कबुली दिलं त्याच्याप्रमाणे त्या गुन्ह्यात अटक करून त्याच्याकडून जवळपास शंभर टक्के रिकव्हरी म्हणजे सदोतीस तोळे सोने दीड किलो चांदी आणि जवळपास साडेसात लाख रुपये त्याच्याकडनं रिकव्हरी केलेली आहे त्याची अजून पोलीस कस्टडी आहे पाच दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे उद्या त्याला परत रिमांड कामी हजर करून पुन्हा त्याची आम्ही कस्टडी घेणार आहे चोरीचा उद्देश भाऊच होते आणि त्याला कसं की घरामध्ये इतकी आणि आहे बरोबर हा विदेशी डॉग्स आणि कॅट्स आहे तो इम्पोर्ट करतो त्याचा तो बिझनेस आहे आताच रिसेंटमध्ये त्यांनी चायनामधून एक डॉग इम्पोर्ट केला होता स बारा लाख रुपये समथिंग त्याची प्राइस होती परंतु तो डॉग आहे ना तो मयत झाला त्याच्यामुळे त्याला लॉस झाला आता लॉसमधून आपण बाहेर कसं निघायचं हा त्याचा विचार चालू होता जे चौकशीमध्ये रिव्हिल झालं त्याला माहित होतं की बाबा घरी भावाकडे बाबा घरामध्ये त्यांचा बिझनेस आहे त्या बिझनेसचे पैसे आहेत जवळपास बाबा घरगुती खानदानी आपले सोनं नाणं आहे आणि नातेवाईक असल्यामुळे घरी ये जा असल्यामुळे त्याला ते घराची पूर्ण माहिती होती आणि हे ज्यावेळी मंदिरला दर्शन घेण्यासाठी गेले तर ती संधी साधून त्यांनी बाबा ते काम करून घेतलं इवन तक्रार देताना सुद्धा फिर्यादी सोबत हा आरोपी पोलीस स्टेशनला आलेला होता नंतर ना हे तपासामध्ये तोच असल्याचा निष्पन्न झाला तपासामध्ये आरोपीवर अजूनही यापूर्वी असे काही गुन्हे वगैरे आता आरोपीच वय आता सध्या सव्वीस आहे तो मायनर असताना अठरा वर्षापेक्षा कमी असताना त्यांनी गुजरात मध्ये पण सेम चोरीचे दोन गुन्हे केल्याचे आतापर्यंत तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे आपल्याला पोलीस आपल्याला पाच दिवसाची पोलीस कोठडी भेटलेली आहे उद्या त्याचा रिमांड आहे परत आम्ही कस्टडी घेऊन बाकी अजून त्याच्याकडून काय निष्पन्न होत आहे का है ते आमचा प्रयत्न चालू आहे आरोपी एकच आहे आरोपी एकच आहे आता बघायला गेलं की इतकी मोठी रक्कम एका व्यक्तीने स्वतःच्या घरात ठेवली होती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सोन्याचे दागिने ठेवले त्याने एखाद्या जर लॉकल मध्ये ठेवले असते तर त्याला ती अशी घटना घडली नसती तर तुम्ही एक सामान्य नागरिकाला पोलीस या नात्याने इतकी मोठी घरात रक्कम न तर काय आवडतं आमचं आव्हान हेच आहे की बँकेने खूप काही सुविधा पुरवलेल्या आहेत लॉकर सिस्टम दिलेला आहे इवन फ्री ऑफ कॉस्ट पण तुम्हाला सेवा पुरवली जात आहे तर तुम्ही बाबा इतकं दागिने पैसे घरी न ठेवता आपल्या अकाउंटवर किंवा लॉकर मध्ये बाबा सदरचे दागिने ठेवावे हेच आम्ही रवाळे पोलीस ठाणेकडून आवाहन करतो सदरची कारवाई आहे ही कारवाई मान्य पोलिस आयुक्त बारंबे साहेब मान्य पोलीस आयुक्त एनपुरे साहेब माननीय अतिरिक्त पोलीस आयुक्त साकोरे साहेब परिमंडल 1 चे पोलीस उपायुक्त पारस मोबाईल ऍक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टीव्ही रिपेअरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता 34 ऑब्लिक 2 ऑब्लिक एकोणचाळीस 70 फूट रोड न्यू पाचपापेट सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर